Hi hello good morning friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज ना मला स्वयंपाकाचा इतका कंटाळा येत आहे ना की कायच सांगू तुम्हाला. म्हणजे बघा ना तुम्ही कधी नोटीस केले का, सकाळी आपण सकाळच्या धावपळीमध्ये इतकी कामं करतो आणि सकाळी आपल्याला म्हणजे मेंटॅलिटी आपली होऊन गेली आहे की आपल्याला दररोज सकाळी करायचंच आहे, पण सायंकाळचा स्वयंपाक करायला इतकं जीवावर येतो ना की खूपच जास्त. आणि आज मला तसंच काहीतरी होतं आहे, असं वाटतं की बाहेर जायचं किंवा मग काहीतरी असं शॉर्टकट असं आजचं जेवण बनवण्याचा प्लॅन जो आहे तो सुरू आहे. पण काय झालं ना, बाहेर तर जाणं शक्य नाही, म्हणून मग काय केली होती मी, जेव्हा कधी मी डीमार्टला जाते ना तेव्हा असं इडली डोशाचं बॅटरचं एक पॅकेट जे आहे ना ते मी घेऊन येते. कारण कधी असं कंटाळा आला तर मग एखाद्या वेळी आपल्याला कधी असं नाही जमलं, स्वयंपाकाचा कंटाळा आला तर मग हा खूप छान ऑप्शन म्हणून आपण रोजच्या जेवणापेक्षा काहीतरी वेगळं म्हणून आपण बनवू शकतो. तसं तर मी फर्स्ट टाईमच म्हणजे रात्रीला डोसे बनवत आहे, नाहीतर मी जे डोसा इडली अप्पे वगैरे जे आहेत ना ते सकाळलाच बनवत असते. सो बघा इथे मी बॅटर जेवढं मला हवं होतं तेवढं बॅटर काढून घेतलं आणि बाकीचं बॅटर मी उद्यासाठी जे आहे ना ते ठेवून देणार. त्यानंतर बघा इथे मी कुकर लावून घेते. ॲक्च्युली सांबार बनवून घेते, कारण डोसा म्हटलं तर मग सांबार पाहिजेच आणि मला डोसा सांबार आणि चटणी याचं कॉम्बिनेशन एवढा आवडतो की मी या तिघही वस्तू ज्या आहेत ना डोसा बनवली की बनवतच असते. तर बघा इथे मी डाळ काढून घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमच मेथीदाणे टाकते आणि खरंच मेथीदाणे खाण्याचे भरपूर फायदे आहेत आणि त्याच्याने अगदी आपल्या बॉडीला भरपूर एनर्जी मिळत असते, भरपूर फायदे आहेत त्याबद्दल. म्हणून मी ते एक चम्मच आवर्जून मेथीदाणे जे आहेत ना ते सांबारमध्ये घालत असते. त्यानंतर ह्या शेवगाच्या शेंगा घातल्या थोड्याशा आणि एक आलू घातलं. ॲक्च्युली बाकी काहीच माझ्याकडे भाजीचं तेवढं नाही, म्हणून जेवढं होतं तेवढंच मी इथे घालून घेतलं. मिरची घातली, टोमॅटो घातला आणि थोडं तेल घातलं, हळद घातली आणि मीठ घातलं. अगदी मी पूर्ण साहित्य जे आहे ना ते असंच कुकरला लावून घेते आणि मग नंतर डायरेक्ट जे आहे ना ते सांबारला तडका देत असते. नंतर चटणीसाठी लागणारे शेंगदाणे जे आहेत ना ते भाजून घेते. ॲक्च्युली सध्या माझ्याकडे भाजलेले शेंगदाणेच नाही आणि मी म्हणजे बरेच दिवसापासून विचार करते की आज भाजून ठेवणार, उद्या भाजून ठेवणार आणि तो काही दिवस निघतच नाही. म्हणून आता जेवढे मला चटणीसाठी लागतात तेवढे शेंगदाणे जे आहेत ना ते मी छान असे भाजून घेते. आणि खरंच शेंगदाण्याची चटणी रेसिपी पण मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि मला एक सवय आहे, जो काही किचन काउंटर टॉपवर जो काही छोटा मोठा सामान असतो ना तो मी जेव्हाच्या तेव्हा ठेवून देते, ज्यामुळे मी खूप प्रयत्न करते की कमीत कमी माझं किचन काउंटर म्हणजे खराब व्हावा. त्यानंतर बघा शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाणे सांबार आणि थोडं फुटाणे होते, फुटाणे घालून घेतले आणि चटणीमध्ये बघा मी इथे भुजिया शेव असताना ते घालून घेतलं. त्याच्याने चटणीची टेस्ट इतकी भन्नाट लागते ना की कायच सांगू तुम्हाला. आणि त्यानंतर थोड्या मिरच्या घातल्या, मेथीदाणे परत चटणीमध्ये सुद्धा थोडे मेथीदाणे घातले, लसूण घातला, जिरा घातला, थोडा पुदिना घातला आणि त्यानंतर थोडं कढीपत्ता घातलं आणि 4 ते 5 चमच मी इथे दही घातलं, कारण चटणीमध्ये दही घातलं ना तर चटणीची टेस्ट थोडी म्हणजे अजून छान लागत असते. सो बघा अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण जे आहेत ना मी मिक्सरमधून छान बारीक करून घेते. आणि एकदा तुम्ही डोसा इडलीच्या चटणीमध्ये नक्की तुम्ही शेव म्हणजे भुजिया शेव घालून बघा, इतकी छान टेस्ट येते ना की खरंच खूपच छान. त्यानंतर इथे कुकर माझं झालेला होता, म्हटलं चटणीला तडका लावून घेते. आणि चटणीला तडका देण्यासाठी जे आहेत ना मी काश्मीरी मिरची असते ना तेच मी म्हणजे इथे यूज करत आहे. तर बघा इथे मी थोडं तेल घालून घेतलं आणि चटणीला तडका देताना ना त्यामध्ये जर थोडीशी उडदाची डाळ घातली ना तर मग म्हणजे तडक्यामध्ये ते असं छान दाताला लागते ना, इतकं सुंदर लागते, चटणीची टेस्ट खूप छान लागत असते. म्हणून मग मी इथे थोडीशी उडदाची डाळ, थोडी जे आहेत ना मोहरी घातली, थोडं जिरा घातलं आणि थोडं जे आहेत ना हे हिंग टाकून मी असं तडका लावून घेते. आणि बघा अशा पद्धतीने जर तडका दिला ना तर खरंच चटणीची म्हणजे टेस्टच खूप छान लागत असते. सो बघा अशा पद्धतीने मी इथे तडका देऊन देते. तर बघा इथे मी तडका रेडी करून घेतला आणि बघा अशा पद्धतीने घालून घेते. आणि तुम्ही इथे बघू शकता इतकं सुंदर म्हणजे चटणीला लूक येतो ना की खूपच जास्त. इथे मी चटणीला तडका जे आहे ते देऊन दिला आणि सेम अशाच पद्धतीने मी सांबारला पण तडका देऊन देते. तर बघा सांबार मी कधीही जेव्हा कधी बनवते ना तेव्हा डायरेक्ट म्हणजे असं तडका देऊनच बनवत असते. आणि त्यानंतर इथे शेंगा वगैरे सगळंच म्हणजे छान शिजलेले होते. तर बघा एका पातेलीमध्ये मी थोडं तेल घातलं आणि थोडं चिंच घालते मी. चिंच आवर्जून म्हणजे चिंच आणि गूळ मी आवर्जून सांबारमध्ये घालत असते, ज्यामुळे टेस्ट थोडी म्हणजे साऊथमध्ये जसं मिळतो ना सांबार त्या टाईपची म्हणजे आपल्या सांबारची टेस्ट होऊन जाते. आणि मी परत इथे काश्मीरी लाल मिरची असते ना ते पण घालणार आहे. त्यानंतर बघा मी एव्हरेस्ट सांबार मसाला एक नवीन पॅक घेऊन आलेली होती, कारण मागच्याच वेळी मी तुम्हाला सांगितली होती ऑलरेडी की मला कन्फ्युजन आहे की माझं सांबार मसाला जो होता ना तो म्हणजे एक्सपायर झालेला असेल, म्हणून मी तेव्हा गरम करून यूज केला होता. पण आज मात्र मी नवीन म्हणजे एक पॅकेट घेऊन आलेली आहे. तर बघा इथे मी थोडं म्हणजे ऑइल घातलं, त्यामध्ये काश्मीरी मिर्च आणि जे काही तडक्याचं साहित्य असते ना जिरा, मोहरी आणि थोडं हिंग ते घालून घेतलं. आणि अगदी मी म्हणजे थोडं तिखट घातलं, कारण मी ऑलरेडी म्हणजे सांबारमध्ये मिरची घातलेली होती. आणि अशा पद्धतीने इथे माझा सांबार जो आहे तो मी इथे बनवून घेतलेला आहे. आणि बघा तुम्हाला मी इथे जवळून पण दाखवते, इतकं सुंदर दिसते ना सांबार की खूपच छान. आणि शेवटी सगळं म्हणजे पूर्ण उकडी आल्यानंतर जे आहे ना मी ते 1 ते 2 गुळाच्या बट्ट्या असतात ना ते मी इथे घालून घेते, ज्यामुळे अजून जास्त सांबारची टेस्ट लागते. तर तुम्ही इथे बघू शकता इतक्या मस्त पद्धतीने मी इथे सांबार जे आहे ना ते तयार करून घेतलेलं आहे. आणि अगदी थोड्याच क्वांटिटीमध्ये बनवलं, कारण तसंही रात्रीची वेळ आहे म्हणून काही खूप जास्त क्वांटिटी मी बनवलेली नाही. त्यानंतर बघा इथे मी डोस्याचं बॅटर छान असं त्यामध्ये मीठ घालून घेतलं, कारण आपण पॅकेटचं आणतो ना त्यामध्ये मीठ नसतं.
जे आपल्याला घरी आणल्यावरच त्यामध्ये ॲड करावं लागते. आणि बघा इथे मी डोसे घालून घेते आणि म्हणजे एक एक डोसा जे आहे ना ते मुलांना मी गरम गरम देऊन देते सर. तर बघा क्रिस्पी करण्याच्या नादामध्ये माझा हा पहिलाच डोसा जो आहे ना तो थोडा जडला आणि त्यानंतर मग मी परत दुसरे म्हणजे डोसे जे आहेत ना ते घालून घेतले. आणि मुलं म्हणजे कसं आहे ना बेडरूममध्ये त्यांचं खेळणं सुरू आहे आणि अगदी त्यांनी एवढं बेडरूममध्ये पसारा करून ठेवलेला आहे ना की खूपच जास्त. आणि त्यांचं तिथूनच सुरू आहे की मम्मी झालं का झालं का, म्हणून म्हटलं त्यांना छान अशी प्लेट जी आहे ना ते सजवून मी त्यांना देऊन दिली. आणि यामध्ये मी थोडी काकडी, सांबार आणि चटणी आणि डोसा मी इथे देऊन दिली. आणि तिघही जे आहेत ॲक्च्युली ही चिऊची फ्रेंड आहे आणि दोघंही तिघही जे आहेत ते मिळूनच इथे त्यांचा डोसा जो आहे तो एन्जॉय करत आहेत. आणि लहान मुलांचं कसं आहे ना, रोज दररोजच्या जेवणापेक्षा एखाद्या वेळेस जर काही असं वेगळं जेवण मिळालं की त्यांची तुरतूर असते की मम्मा कधी होते कधी होते, त्यांचं असं सुरू असते. तर बघा मी सगळे डोसे जे आहेत ते बनवून घेतले आणि सगळं आम्ही पण मस्तपैकी छान गरम गरम डोसे खाऊन घेतले. त्यानंतर म्हटलं थोडी वॉकिंगला जाऊन येते आणि माझ्या फ्रेंडला पण मला थोडं म्हणजे त्यांना त्यांच्या घरी पण मला जायचं होतं, म्हणून म्हटलं की तिकडे पण जाणं होते आणि आपली वॉकिंग पण होऊन जाते. सो बघा आम्ही चौघही जण जे आहे ना ते वॉकिंगसाठी चाललेलो आहोत. आणि मला तरी असं वाटते की जेवण झाल्यानंतर थोडं तरी आपण वॉकिंग केली पाहिजे. त्यानंतर बघा आली परत आणि तुम्ही ते किचन ओट्याची अवस्था बघू शकता. मी खूप कमीत कमी म्हणजे भांडे भरवण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे खूप जास्त काही भांडी माझी भरलेली नाही. तर दुपारची जी काही भांडी होती ना तीच माझी भरलेली आहे. म्हणून म्हटलं जेवढा काही पसारा झाला आहे ना तो पूर्ण आवरून घेते. आणि मी रोजच प्रयत्न करते की माझं किचन पूर्णपणे क्लीन झालं पाहिजे. आणि हे बघा मी इथे बडीशोप आणि जे काही आपलं ओवा आणि धन्याची डाळ आणि जवस याचं असं मिक्सर बनवून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा कधी जेवण आवरलं तेव्हा मी थोडं थोडं म्हणजे खाऊन घेते. म्हणजे भांडी वगैरे घासताना तोंडामध्ये काहीतरी असलं की मग पुन्हा काम करण्यासाठी आपल्याला पुन्हा म्हणजे थोडं इंटरेस्ट येत असतो. सो मी अशा पद्धतीने ते मिक्सचर जे आहे ना ते बनवून ठेवलेलं आहे. आणि अगदी बघा इथे भांडी वगैरे पूर्ण क्लीन करून घेतली. आणि आता मला तरी असं वाटते की असं स्वच्छ सुंदर किचन जर असलं ना तर रात्री झोपही खूप छान येते, की म्हणजे आपल्याला असं वाटते की झाले बाबा आपण आपले एकदाचे सगळे कामं आवरलेले आहेत. आणि त्यानंतर बेडरूममध्ये आली तर बघते इथे भरपूर पसारा आणि चिऊ वेदूंची जी आहे ना ती घाई सुरू आहे, त्यांना झोपवून द्यावं लागते, कारण मी त्यांना झोपवून दिल्याशिवाय दोघंही काही झोपत नाही. सो बघा मी इथे थोडं बेड आवरून घेते आणि जो काही त्यांनी पसारा केला आहे ना तो पण मी पूर्ण क्लीन करून घेते, कारण मला असं वाटते की झोपताना आपलं बेड जो आहे ना तो पूर्णपणे स्वच्छ आणि क्लीन, नीट अँड क्लीन असलं पाहिजे, कारण तेव्हाच शांत झोप येत असते. म्हणून जो काही कचरा, जो काही छोटा मोठा जो काही डस्ट असतो ना तो मी या ब्रशनं पूर्णपणे असं काढून घेतलं. आणि बघा अशा पद्धतीने जर आपली बेडरूम जर स्वच्छ सुंदर राहिली ना तर बघा आपल्याला खूप छान शांत झोप लागत असते. त्यानंतर पूर्ण बेडरूमच मी झाडून काढली, कारण भरपूर कचरा मुलांनी केला होता. आणि यासोबतच मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.